नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे पंतप्रधान मोदींनी चक्क शरद पवारांना पक्षासोबत येण्याची ऑफर दिल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शरद पवार आणि पंतप्रधान मोदी एकत्रित येणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नुकतंच नंदुरबारमध्ये जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये बोलत असताना पंतप्रधान मोदींनी जाहीरपणे शरद पवारांना खुली ऑफर दिली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना पंतप्रधान मोदी म्हणाले, बारामतीच्या निवडणुकीनंतर शरद पवार चिंतेत पडले आहे आणि त्याच चिंतेतून त्यांनी काँग्रेससोबत जाणार असल्याचा निर्णय घेतला आहे. मात्र शरद पवारांनी आपल्या उतरत्या वयात काँग्रेससोबत जाण्यापेक्षा अजित पवारांना साथ देऊन भाजपसोबत सत्तेत सहभागी व्हावं, असं खुलं आवाहन पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना केलं आहे. एवढंच नाही तर शरद पवार महाराष्ट्राचे दिग्गज नेते आहेत. गेल्या 40 ते 50 वर्षापासून ते राजकारणात आहेत, परंतु ते सातत्याने काहीतरी बोलत असतात. बारामतीच्या निवडणुकीनंतर खरं तर ते चिंतेत गेले आहे, त्यामुळे त्यांनी ते वक्तव्य केलं असं. परंतु माझं शरद पवारांना आव्हान आहे, आपल्या उतरत्या वयात काँग्रेससोबत जाण्यापेक्षा, काँग्रेससोबत जाऊन अपमान करून घेण्यापेक्षा अजित पवारांना साथ देत भाजपसोबत सत्तेत सहभागी व्हावं, असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलं आहे.